गे आहे.
काय झाला तुझा? खाका मरतस.
आता तुम्ही म्हणत असतलास की सिटीत काय, आपण वरच्यावर तर जातच असतो, मग ह्यात नवीन काय असा? ही साधी सुधी सिटी नाही हा. ही झी मराठीची सिटी आहे. ही असा त्या पोरांची गोष्ट जी पहिल्यांदाच गावाच्या मातीत ना शहराच्या स्पर्धेत उतरली, जी अजूनही गावाच्या भाषेत बोलतात, मोकळ्या शेतात धावतात आणि साधेपणात आनंद मानतात. पण आता त्यांका शहराच्या मोठ्या रंगमंचावरती स्वतःक सिद्ध करूचा असा. शहराचो थाट नवीन असतलो, नियम वेगळे असतले, पण जिंकाची जिद्द मात्र पक्की असतली. कारण हय बारा मुलगे गावातले आणि तेरा मुली शहरातले असतले. यांच्यात रंगतले जोडीन खेळ. पण काय खेळ असतले हे तुमका पंधरा मार्च पासून झी मराठीवरती दररोज रात्री साडेनऊ वाजता बघूक गावतले. कोणते जोडी कोणावर भारी पडतले, आता आपल्या मातीतल्या मुलांच्या समोर काय आव्हानं येतली, ह्या आव्हानांका ते कशा प्रकारे तोंड देतले, जिंकासाठी त्यांका कोण मदत करतले आणि गाव आणि शहरांची जोडी जमतली की नाही, ह्या सगळ्या तुमका समजतला. कारण झी मराठी घेऊन येता महाराष्ट्राचा सगळ्यात हटके रियालिटी शो चल भावा सिटीत. तर मंडळी, तुमका ह्या सगळा बघूचा असात तर पंधरा मार्च पासून एक झी मराठीवरती रियालिटी शो येता, तो रात्री ठीक साडेनऊ वाजता चालू होतो. चल भावा सिटीत.
गाव गाजतंय, आता कसं वाटतंय? सिटीत गाव गाजतंय, आता कसं वाटतंय? सिटीत गाव.